अजित गव्हाणे भोसरी विधानसभेचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत, ज्यांना शिवसेना, काँग्रेस, कम्युनिस्ट दोन्ही आणि शेका पक्ष ह्या सगळ्यांचा पाठिंबा आहे. या घरकुल योजनेच्या शेजारीच आज जी सभा झाली प्रचंड मोठी झाली आणि या निमित्ताने मला असं दिसतंय की अजित गव्हाणेंच्या मागं भोसरी आता पूर्णपणाने उभी राहिलेली आहे आणि उद्याच्या निवडणुकीत अजित गव्हाणेंना विधानसभेत पाठवायचं हा निर्णय या भागातल्या जनतेने घेतलेला आहे. आम्ही हेच आवाहन करतो की पिंपरी चिंचवड शहराचा मधल्या काळामध्ये बराच खेळखंडोबा सत्तारूढ पक्षाने केलेला आहे. प्रचंड भ्रष्टाचार या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत शिरलेला आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि अनेकांना ह्या गोष्टी सगळ्या माहिती आहेत. हे शहर जर या भ्रष्टाचाराच्या विळख्यातून सोडवायचं असेल तर इथले तिन्ही आमदार आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या, शिवसेनेच्या आणि काँग्रेसच्या विचाराचे निवडून आले. तर आम्ही महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या पिंपरी चिंचवड हे महाराष्ट्रातलं सगळ्यात उत्तम शहर होतं. त्यात आता फार मोठा भ्रष्टाचार राज्यात कुठेही महापालिकेत नसेल एवढा भ्रष्टाचार या महापालिकेत चालू आहे आणि त्यामुळं हे सगळं थांबवून पुन्हा एकदा शहर मूळ पदावर आणणं, इथल्या युवकांना रोजगार निर्मिती करणं, इथली स्वच्छता, इथल्या सगळ्याच गोष्टी, नागरी सुविधा उत्तम करणे हे काम आम्ही सगळे करू. आमची महाविकास आघाडी करेल आणि त्यासाठी या मतदारसंघात महाविकास आघाडीला लोकांनी निवडून द्यावं अशी आमची विनंती आहे. विरोधक धमक्या देत आहेत, दिलेले पैसे घेऊ सांगतायत, जणू काय स्वतःच्या खिशातूनच पैसे दिलेले आहेत. हे तिजोरीतले पैसे आहेत. सरकारने जो कर भरलेला आहे लोकांनी, तो कर हा काही ठिकाणी वाटण्याचं काम केलेलं आहे, पण त्यापेक्षा चांगली योजना आम्ही आणलेली आहे आणि महिलांनी घाबरून जाण्याचं कारण नाही. कोण धमक्या देत असेल तर त्यांनी आम्हाला सांगावं, धमकी देणाऱ्याचा बंदोबस्त आम्ही करू.